नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आत्ता बघितलं असेल तुम्ही वातावरण, तर आजचा आहे रविवारचा दिवस, म्हणजे माझ्या कामाच्या सुट्टीचा दिवस, म्हणजे माझे कामावर आज सुट्टी आहे, तिथे आज काय कामाला गेलो नाही. रविवारची मला संडेला सुट्टी असते आणि त्यामुळे मी आज थोडं जरा म्हणजे सकाळी लवकरच उठलो 6 वाजता. रात्रीचा थोडा जरा व्हिडिओ होता तो एडिटिंग केला आणि 11 वाजेपर्यंत एडिटिंग केला आणि सॉरी 11 वाजता म्हणतोय, 9:30 9:45पर्यंत मी एडिटिंग केला आणि 11 वाजता आता आंघोळ वगैरे करून थोडं आता नाश्ता करतोय. तर बघू आता नाश्त्याला काय केलं मंडळीने. तर बघू शकता तुम्ही, रातची आपले चटणी आहे, शेंगदाणा चटणी. रात्री आपण इडल्या केल्या होत्या, इडल्या आणि उत्तापे, तर त्याची चटणी आहे. आणि आत्ता जे केले रिसेंटली सकाळी, हां, ही अंड्याची चटणी आहे. आणि इथं बाजरीची भाकर असेल बहुतेक, हां इथं बाजरीची भाकर आहे. मित्रांनो, तुम्ही नाश्ता करायला या. आता मी थोडा नाश्ता करतो आणि आजचा हा व्हिडिओ आपला म्हणजे आम्ही थोडं जरा निगडीला चाललो आहे, मी आणि माझी मिसेस. माझा बारका भाऊ आहे, त्याच्या मुलाला बघण्यासाठी आणि त्याला थोडीतरी खरेदी केलेली आहे ती, तर स्वेटर वगैरे घेतलेले, तर ते पण द्यायचे त्याला. आणि तसंच मग आपण संध्याकाळी परत माघारी येणार आहोत. मला वाटते काहीतरी 3:30-4 वाजता आपण जाणार आहोत, त्यानंतर परत लगेच माघारी येणार आहोत, आपण उभं थांबणार नाहीत. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या नाश्ता करायला सकाळ सकाळ. हे बघा नाश्त्याला काय हवं, बाजरीची भाकर आणि अंड्याची भुर्जी. या तुम्ही नाश्ता करायला. परत बोलताना की नाश्ता परत परत बोलतात की नाश्ता करायला पण हे म्हणलं नाही, तर या तुम्ही नाश्ता करायला. हां, बाजरीची भाकर आणि अंड्याची भुर्जी कॉम्बिनेशन एकदम छान लागतं माहिती का. काय काय जण ना अंड्याची भुर्जी आहे ना पावासोबत खातात, मला बाजरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते खायला. आणि बाजरीची भाकर आमच्यामध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये, थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये दोन्ही सीझनला आम्ही बाजरी खातो. कारण का बाजरी गरम असल्यामुळे ना थंडीच्या म्हणजे दिवसामध्ये ना ते आपल्या शरीराला चांगले असते. मित्रांनो, नाश्ता झाला आहे, तर पाणी घेतो. फिनिश. आता थोडं दूध घेतो आणि एक ब्रेड. त्याला थोडं जरा अमूल मटर लावून दे. बस बस बस.
लावून घे, नाही तिथं घ्यायचं लावून.
ते लावून दे, लावून दे ना, ये ना.
लावून घे.
नको नको.
ये घ्यायचं लावून.
लावून दे रे, एक दोन बटर लावून दे, दे ना. मित्रांनो, या तुम्ही दूध आणि ब्रेड खायला आता. हे बघा, बघू शकतात. हे बघा, हां बघितलं का? हां, असं लावले आम्ही मस्त अमूल ब्रेड, अमूल बटरला ब्रेड लावलेले आणि खायला एकदम असं छान लागतं, टेस्टी. या तुम्ही खायला. मित्रांनो, नाश्ता करून झालेला आहे आता. आता मिसेसला आता कामाला जायचं आहे, तिचा टाईम झाला आहे, तर तिला मी चाललो आता कामाला सोडवायला. तर चला आता असं सोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तिला आता कामावर सोडवतो, तिच्या कामावर जातो, तिला कामावर सोडवतो आणि मग तिकडून तसंच परत मग मला राशन पण भरायचं आहे. तुम्ही गेल्या वेळेस जो परवा दिवशीचा व्हिडिओ आहे त्याच्यात बघितला असेल, मला काय टाईम मिळाला नाही आणि काल माझी जनरलशिप असल्यामुळं मला काही टाईम मिळालाच नाही. तर आज मी सुट्टी असल्यामुळं राशन पण भरायला चाललो आहे. राशन दुकानावर मी चिठ्ठी देणार आहे आणि तिथून तसंच मग पुढं तिला सोडायला जाणार आहे. तर मित्रांनो, आता मंडळीला सोडले इथं कामावरती, आता ती गेली कामावर. तर आता आपण जाऊ आता राशन दुकानामध्ये. मग चिठ्ठी तिथे दिली, राशन जाऊन राशन घेऊन.
4 दिवस काय नाही.
शेट किती झाले आपले? मित्रांनो, मी आता राशन घरात आणून ठेवलेलं आहे.
गाइस देखो, हिंदुस्तान को लाइट चमकती, देखो दूसरी पण चमकती है, तीसरी पण, एक चौथी है, बंद हो जाती है। देखो, नेक्स्ट पार्ट में मिलेंगे, जा रहे हैं, चलो welcome.
आत्ता आलोच मित्रांनो आम्ही आणि हे पण आता जस्ट आता आलेली, तिला घ्यायला गेलो तुम्ही. आणि आता तिने आता शेक मस्त अशी गोड गोड अशी पपई आणलेली आहे खायला, चविष्ट अशी खायला पण एकदम छान. बघू शकता तुम्ही, आता कापाय घेतले तिने हे बघा अशी. आता बघू अशी गोड लागते कशी लागते तर बघू आता. मग काय ते गोड तर म्हणलाय तो आहे म्हणून. किती घेतले होय का?
70 रुपये.
किती? 70. किती 1.5 किलो बसेल ना?
1.75.
1.75 किलो. हा 1.75 किलोचं फक्त एकच असे पपई भेटले आपल्याला. 70 का 75 रुपये त्यांनी घेतले त्यांनी. हे जे ना बिया ह्या हे लहानपणी अशा आम्हाला सांगायचे, हे जर बिया खाल्ल्या ना माणूस आंधळ होते, तर त्या बिया आम्ही खात नव्हतो हे लहानपणी.
या नाही सीताफळीच्या.
हे नाही ना, हे बिया
नाही नाही हे नाही, म्हणजे सीताफळीच्या बिया खाल्ल्या.
मित्रांनो आमच्या लहानपणी ना आम्हाला ते सांगायचे मोठे माणसं की हे जर बिया खाल्ल्या ना माणूस आंधळ होते, त्यामुळे आम्ही खात नव्हते बिया.
जरा फेकून ये.
तर मित्रांनो या तुम्ही पण खायला, मस्त असं गोड गोड आहे आणि छान पण अशी थंडीत खाल्ला माणसाने पपई खावा, बरोबर ना? शरीरासाठी असं एकदम आहारयुक्त आणि शरीराला पचणारी पण आपली अशी छान पपई असते. छोटे छोटे काप करायच्या. पपई ज्यूस होतो का ग?
ज्यूसवाल्याला विचारावं लागेल. ज्यूसवाल्या.
होतोय की ज्यूस? पपईचा ज्यूस मस्त असं छान लागतो माहिती का? कारण आपण कधी पपई ज्यूस केला ना, मँगो ज्यूस होतोय, परत सांगतो सीताफळीचा ज्यूस होतो. सीताफळाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सांग बरं? सीताफळाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तुम्ही सांग बरं, माहिती आहे तुला काय म्हणतात? पपईला पपईला बघून दे खाते पाहू.
सायली नाही गेली? हा का?
थोडे मग जास्त गोड नाही, सपक आहे,
गुड
सपक आहे,
त्याला बोलत असते खाली लावून तिथेच असतो.
जास्त गोड नाही, सपक आहे अशी.
अजून एक दिवस ठेवले असते तर लय किती असते.
मग तर पूर्ण रस रस उतारला असता त्याचा.
होय, सायली का नाही गेली?
तर मित्रांनो आता थोडा काय झालं, मिसेसला घरी काम असल्यामुळं तर ती काय येऊ शकणार नाही. तर
हे किती का?
आता बघू, आता बाहेर खूप थंडी पडली तर थोडं जर्किंग आणि कानटोपी आपल्याला घालून जायचं आहे. तर आपण टू व्हीलरवर जाणार आहेत. हा इथून कमीत कमी येरवड्यातून निगडी 17 ते 18 किलोमीटर असणार आहे आणि हा आपला प्रवास असा टू व्हीलरवर असणार आहे.
100चा माल आहे, 100चं ते.
बाहेर खूप गारठा पडला आहे, तर त्याच्यामुळं मुलाला जर्किंग आणि कानटोपी, मला पण जर्किंग आणि कानटोपी. तर बाहेर थंडी असल्यामुळंच मिसेस नको म्हणते, त्या घरात पण काम खूप पडले, त्याच्यामुळं तिला नाही जमत यायला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ हा आता खूप छान असणार आहे. तर मित्रांनो, हा तुम्ही आता बघू शकता, तुम्ही आज पुढे जो आहे ना आता तो होळकर ब्रिज आहे तो, आणि जो आपला मागं बॉम्बे सापरस आहे ना, तर त्यांच्या मार्फत हा म्हणजे ब्रिजचे जे लाईट आहेत ना ते सजवण्यात आलेले आहे. त्याचं कारण असं आहे की आपला हा म्हणजे विजय दिवस म्हणून नाही का, सैनिक विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर त्याच्या निमित्ताने हा आहे ना पूर्ण ते हा रस्त्याने पूर्ण लाईटिंग केलेली, ह्याला जे लाईट आहे ना पूर्ण तिरंग्याची अशी पूर्ण रोषणाई केलेली आहे, अशी LED light लावलेली आहे पूर्ण लाईटीला, बघू शकता. हा जो दिसतो ना हा ब्रिज, हा होळकर ब्रिज आहे हा. पैसे दिले हा. मित्रांनो, आता मी पेट्रोल भरलं आहे आपलं बोपोडीमध्ये. आता बोपोडीतून मी आता थोडं एक 15-20 मिनिट लागते मला जायला, तर चला सोबत असं जरा. मित्रांनो, मी आता आलो आहे कासरवाडी येथील कासरवाडी चौकात. तुम्ही बघू शकता हा उड्डाण पूल आहे, JRG Tata उड्डाण पूल. आणि हा कासरवाडीचा मेन चौक. तर मित्रांनो निघू आता. व्हिडिओ काढा,
इलेक्शन जानेवारी मध्ये बी नाही, आता जाणार मार्च मध्ये
व्हिडिओ काढ, फोटो काढ आप्पाचा, आमच्या आप्पाचे फोटो काढ.
इलेक्शन. आता परत लागलं, त्यांना वाटते 18 तारखेला इलेक्शन आहे.
आप्पाच्या
नाही म्हणणार.
आप्पा ते भोंगल्या काय लागले
Hello guys, ये मैं
म्हण आता.
थांबना
हाय हेलो गाइस,
तुम क्या कर रहे हो?
तुम क्या कर रहे हो?
हम अभी चॉकलेट खा रहे हैं
हम अभी और हम आगे चिंगम खा रहे हैं
और
चहा सांडला नसता
तो
हमारा आपा,
होय.
खाना ना तुला।
हमारा आपा,
और ये मेरे बड़े पापा है और वो मेरे छोटे पापा है और ये मेरी छोटी मम्मी है और ये मेरी पागल बहन है और ये मेरी दादी है, मेरी नानी है।
हाँ अभी ये कौन है?
हा, नानी नानी नानी.
बोला आता,
बस
बोला आता,
कसलं त्याला तिला हँडल आणून दे.
कसला
व्हिडिओ काढायचे.
देखो मेरे बड़े पापा सो रहे हैं।
ऐसा ऐसा पकड़ना है, पकड़ो, बोलो अभी. देखो अपना घर देखो सबको अभी.
ये हमारा पूरा घर और हमारा पूरा परिवार है। देखो ये हमारा पूरा परिवार और देखो ये हमारा भगवान है इधर। और देखो ये हमारा गैस है, नया नया गैस है हमारा, पूरा नया नया लाया है। बस हमको फर्नीचर और सब नया करना है। चलो बाय, आप अगले एपिसोड में मिलते हैं।